श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलायकॉनलाही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका प्रत्येकाईला आपल्या मुलांची खूप काळजी असते माझा मुलगा किंवा माझी मुलगी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं त्यांच्या जीवनातील जे काही अडचणी संकटे दुःख दोष दारिद्र्य त्याचबरोबर नजर दोष ह्या काही ज्या अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या यासाठी प्रत्येक आई प्रयत्न करत असते मग ते ज्योतिषीय उपाय असेल किंवा इतर काही प्रयत्न असतील तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे दिवा हा बुद्धीचे ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि या लहरी आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात आता हा जो दिवा आपल्याला लावायचा आहे हा दिवा आपल्याला एक तर तुम्ही जी पौर्णिमा आहे शाकंबरी त्या दिवशी लावू शकता त्या दिवशी भोगी आहे त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा त्यानंतर क्रिकांत आहे म्हणजे संक्रांत ओलांडून गेल्यानंतर जो क्रिकांतीचा दिवस येतो ज्याला आपण कर म्हणत असतो त्या दिवशी म्हणजे ह्या तीन दिवसांमध्ये तुम्ही कधी हा दिवा लावू शकता त्यामुळे जर तुम्हाला सुतक पिरड्स एकादशीला असेल तर मग तुम्ही भोगीच्या दिवशी करा भोगीला असेल तर नंतर मकर संक्रांतीला करा तुम्हाला ज्या वेळेस टाईम भेटेल नाही ह्या तीन दिवसांपैकी त्या तीन दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे आपल्याला आपल्या मुलांच्या मुलींच्या प्रगतीसाठी त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळावं यासाठी हा जो दिवा आहे तर तो, तो लावायचा आहे आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा कधी लावायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये मा जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात ना त्या आपल्या घरासाठी खूप खूप महत्वाच्या असतात दिव्याला आपण बुद्धीचे ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक मानत असतो आपल्या घरामध्ये ज्यावेळेस दिवा आपण लावतो त्यावेळेस आपल्या घरातील वाईट शक्ती नकारात्मकता नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा संचारत असते हीच सकारात्मक ऊर्जा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये यावी आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी नष्ट व्हाव्या माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे मग तिच्यावरती कोणताही संकट येऊ नये किंवा ती एखाद्या परीक्षेसाठी चाललेली आहे त्यामध्ये तिला यश मिळावं नोकरीसाठी चाललेली आहे नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी चाललेले आहे तर त्यांना त्यामध्ये यश मिळावं किंवा अभ्यास करतात पण तरीही त्यांचा अभ्यास केलेलं लक्षात राहत नाही किंवा इतर ज्या काही तुमच्या मुलांच्या संबंधित समस्या असतील मुलांमध्ये आजार पण आहे मुलांमध्ये तुम्हाला चिडचिडपणा जाणवते बघा काय होतं मुलांना नजर लागू शकते बाहेरच्या व्यक्तींची घरातल्या व्यक्तींची नजर लागू शकते आणि नजर लागल्यामुळे मुलांचा स्वभाव हा हट्टी चिडचिडा आणि तापट होत असतो त्यामुळे मुलं कोणाचंच ऐकत नाही मोठ्यांचं ऐकत नाही आई वडिलांचं ऐकत नाही आणि त्यामुळे आपण खूप कंटाळून जातो या सर्व समस्यांना त्यासाठीच ह्या ज्या काही सर्व समस्या आहेत तर त्या आपल्या जीवनातून सर्व संपून जाव्या आणि आपल्यावरती आपल्या मुलांवरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे संक्रांत आणि क्रिकांत हे जे खूप महत्वाचे दिवस आहे या दिवसांमध्ये पृथ्वी तलावरती सकारात्मक ऊर्जा असतात आणि माता लक्ष्मी देखील भोगीच्या दिवशी आपण हा उपाय जर केला तर मुलांच्या जीवनातील सर्व नकारात्मकता आणि त्याचबरोबर सर्व दोषसुद्धा नष्ट होते खूप खूप दिवस आहे हे तीन ह्या दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय एकदा करून तुम्हाला याचा फायदा होईल तुम्हाला जर असं वाटलं की हा उपाय आपल्याला ह्या तिन्ही दिवसांना करायचा आहे तुम्ही करू शकता काहीच अडचण नाही आहे तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा काय करायचं आहे तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे दिवा हा स्वच्छ असावा कुठेही खराब झालेला वगैरे नसावा दिवा घेत असताना तो आपल्याला मातीची पंतीच घ्यायची आहे मातीची पंतीमुळे माता लक्ष्मी ही खूप लवकर प्रसन्न होत असते त्यामुळे आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे ती घेता असताना कुठेही काळी झालेली किंवा कुठे तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका नंतर काय करायचं आहे तुम्हाला ही जी पंती आहे तर ती तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायची आहे आता एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही ज्या वेळेस एखादा उपाय करता एखादी सेवा करता ती गुप्त ठेवणं तितकंच महत्त्वाचं असतं तुम्ही घरामध्ये सांगू शकता तुम्ही मुलं आहे मुलांच्या है, मुला आजोबा असतील आजी असेल वडील असेल त्यांना सांगू शकता काहीच अडचण नाही आहे पण जी बाहेरची लोकं असतात आपले नातेवाईक असतील शेजारचे असतील त्यांना चुकूनही सांगू नका कारण का कारण आपल्याला देखील माहीत नसतं की त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना आहे चांगली भावना आहे आपल्या मुलांच्याबद्दल चांगली भावना आहे की वाईट भावना आहे त्यामुळे त्याचा जो फायदा आहे शक्यतो करून मग आपल्याला होत नाही त्यामुळे कोणताही तुम्ही उपाय करा घरासाठी करा मुलांसाठी पतीसाठी ते गुप्त ठेवणं तितकंच महत्वाचं आहे त्यामुळे एखादा उपाय करत असताना तो गुप्त ठेवत चला आता आपल्याला मातीची पंथी घ्यायची आहे ती एखाद्या प्लेटमध्ये ठेवायची आहे प्लेटमध्ये अगोदर सर्वात प्रथम हळदीच्या सायने खाली स्वास्तिक काढून घ्यायचं जे चार डॉट असतात मधले ते द्यायचे कडेने ज्या दोन दोन रेषा असतात बघा तर त्याही तुम्हाला द्यायच्या आहेत नंतर मग आता तुम्हाला या दिव्यामध्ये लाल कलावा सर्वांनाच माहीत आहे ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा तर त्या रक्षासूत्राचा जो वात आहे तर ती तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आता तुम्ही म्हणाला आमच्याकडे रक्षासूत्र नाही आहे तर काय करू तर मग तुम्ही कापसाची वाट टाकू शकता पण शक्यतो करून रक्षासूत्र टाका त्यामुळे जे काही आपल्या मुलांवरती संकट येतात ना तर ते दूर होतात मुलांची त्यामुळे रक्षा होत असते त्यामुळे रक्षासूत्राची वाट जर असेल तर अतिशय उत्तम तर आता त्यामध्ये तुम्हाला रक्षासूत्राची सूत्राची वाद टाकायचे आहे आता हा जो दिवा आहे या तीन दिवसांमध्ये तुम्ही संध्याकाळी लावायचा आहे संध्याकाळी म्हणजे पाच ते सातचा जो कालावधी असतो ज्याला वेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यावेळेस आपल्या घरातील वातावरण हे शुद्ध झालेलं असतं पवित्र झालेलं असतं त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे मुलांचं लग्न जमत नाही आहे मुलांच्या नोकरीच्या अडचणी आहे अभ्यासाच्या अडचणी आहे त्याचबरोबर त्यांना परीक्षेत यश मिळत नाही आहे किंवा त्यांच्यावरती अनेक संकट येत असतात त्यांच्या इच्छा पूर्ती होत नाही त्यासाठी तुम्ही कितीही लहान किंवा कितीही मोठा तुमचा मुलगा असेल मुलगी असेल त्यांच्यासाठी आदिवा लावू शकतात आता काय करायचं आहे लाल कलावेची वाट टाकली की यामध्ये तुम्हाला जी मोहरीचं तेल असतं बघा तर ते तेल टाकायचं आहे मोहरीचं तेल टाकल्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे दिवा प्रज्वलित केला की दिव्याला चारी बाजूने हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे नंतर मग तुम्हाला तुमच्या मुलांना खाली आसन टाकायचं आहे त्यावरती बसवायचं आहे पूर्व पश्चिम चेहरा होईल अशा पद्धतीने बसवा आता तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे पिवळी मोहरी अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रियांमध्ये वापरले जाते कारण का कारण त्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप मोठ्या पद्धतीमध्ये ताकद असते त्यामुळे ही पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे जी आपल्या मुलांसाठी खूप उपयोगी पडणार आहे पिवळी मोहरी थोडीशी घ्यायची आहे चिमुडगवर घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला पाच अखंड ज्या लवंग असतात ना तर त्या घ्यायच्या आहे पाच अखंड फुलवाल्या लवंग घ्यायच्या आणि पिवळी मोहरी घ्यायची आहे मुलांच्या डोक्यावरनं ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या तुम्हाला ओवाळाच्या आहे दिवा हा तिथेच मुलांच्या जवळ ठेवायचा मुलांच्या डोक्यावरनं ह्या वस्तू ओवाळायच्या आणि ओवाळत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख दोष अडचणी आहेत तर ते संपलेले आहे असं म्हणत म्हणत पाच वेळेस किंवा सात वेळेस ह्या वस्तू तुम्हाला ओवाळायचे आहे आणि ते सर्व जे साहित्य आहे तर ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे ते दोन्ही साहित्य त्या दिव्यामध्ये टाकलं की नंतर तुम्हाला तो दिवा घेऊन तुमच्या घराच्या बाहेर यायचा आहे घराच्या बाहेर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुम्ही ठेवायचा आहे कुठेही तेव्हा तुमच्या घराच्या दरवाजा असतो मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला जिथे कुठे व्यवस्थित जागा वाटेल तिथे तुम्ही ठेवू शकता काहीच अडचण नाही अगदी उंबरट्याच्या बाहेर जरी तुम्ही ठेवला तरीही काहीच अडचण नाही आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे दिवा ठे ठेवल्यानंतर तिथे तुम्हाला माता लक्ष्मीला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे माझ्या मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश हो द्या द्या त्यांच्या त्यांच्या अभ्यासात त्यांची प्रगती हो जीवनातील असणारे विघ्न संकटे अडचणी संपून जाऊ हो द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे त्यानंतर ज बघा मुलं जर बाहेर गावी शिक्षणासाठी असतील किंवा इतर कोणत्या कामासाठी जर बाहेर गावी असतील तर काय करायचं आहे मुलांचा फोटो असतो तर त्या फोटोवरनं आपल्याला ह्या ज्या वस्तू आहे तर त्या ओवाळून त्या दिवस दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला हा दिवा आपल्या मुलांसाठी लावायचा आहे आता जर मुलं नोकरीसाठी बाहेर असतात आणि लेट घरामध्ये येतात म्हणजे बघा आठ नंतर नऊ नंतर मुलं घरामध्ये येतात मग पाच ते सातच्या दरम्यान आपल्याला जमत नाही करायला तर मग काय करायचं तुम्ही ज्या वेळेस मुलं घरामध्ये येतील त्यावेळेस करा काहीच अडचण नाही आहे या तीन दिवसामध्ये जर तुम्हाला सुतक पिअडच असलं तर मग नंतर तुम्ही एखाद्या एकादशीला तुम्ही हा उपाय करू शकता फक्त आपल्या मनामध्ये किंतु परंतु न येऊन देता तुम्ही हा उपाय करा नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत स्वामी समर्थ